प्रश्न पहिला, जगातील सर्वात दीर्घ आयुष्य प्राणी कोणता आहे? पर्याय आहे ए मगरी, बी कासव, सी गेंडा, डी मासा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कासव. प्रश्न दुसरा, कोणते फूल सूर्याच्या दिशेने आपले मुख वळवते? पर्याय आहे ए गुलाब, बी सूर्यफूल, सी शेवंती, डी कमळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सूर्यफूल. प्रश्न तिसरा, नेहमी आनंदी राहणारा प्राणी कोणता आहे? पर्याय आहे ए कोल्हा, बी गिलहरी, सी झेब्रा, डी तोता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कोल्हा. प्रश्न चौथा, सर्वात वेगाने वाढणारे झाड कोणते आहे? पर्याय आहे ए वड, बी बाभूळ, सी बांबू, डी आंबा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बांबू. प्रश्न पाचवा, खाली पाहू न शकणारा प्राणी कोणता आहे? पर्याय आहे ए उंट, बी हत्ती, सी डुक्कर, डी कुत्रा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी डुक्कर. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. प्रश्न सहावा, अंतराळातून सूर्य कशा रंगाचा दिसतो? पर्याय आहे ए पांढरा, बी करडा, सी पिवळा, डी निळा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पांढरा. प्रश्न सातवा, सर्वाधिक चहा पिणारा देश कोणता आहे? पर्याय आहे A Japan, B Bharat, C Turkistan, D चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी तुर्किस्तान. प्रश्न आठवा, माणूस आपल्या आयुष्यातील सरासरी किती वर्ष झोपेतच घालवतो? पर्याय आहे ए पंधरा वर्ष, बी पंचवीस वर्ष, सी वीस वर्ष, डी दहा वर्ष.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी पंचवीस वर्ष. प्रश्न नववा, जगात सर्वाधिक संगणक असलेला देश कोणता आहे? पर्याय आहे ए अमेरिका, बी जपान, सी दक्षिण कोरिया, डी भारत. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए अमेरिका. प्रश्न दहावा, सर्वाधिक चिडचिडा प्राणी कोणता मानला जातो? पर्याय आहे ए वाघ, बी हत्ती, सी जंगली लांडगा, डी सिंह. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी जंगली लांडगा. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय अन्न कोणते आहे? पर्याय आहे ए भात, बी खिचडी, सी पोळी, डी डाळ भात. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर भेटूया असेच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.